विठ्ठल विठेवरी दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. विठ्ठल विठेवरी दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. या पंढरपुरात, या पंढरपुरात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठेवरी दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. या पंढरपुरात, या पंढरपुरात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. पंढरीत आहे तुळशी वृंदावन, तुळशी हार तुला दिसतो छान. उभा तुळशी बनात, उभा तुळशी बनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठेवरी दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. या पंढरपुरात, पंढरपुरात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. पंढरीला वाहे चंद्रभागा, मला बसायला नाही रे जागा. पंढरीला वाहे चंद्रभागा, मला बसायला नाही रे जागा. तुझ्या या राहुळात, तुझ्या या राहुळात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठेवरी दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. विठ्ठल विठेवरी दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. या पंढरपुरात, या पंढरपुरात विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणत मनात. पंढरीत आहे चौफेर नजरा, वेणीत माळतो रुक्मिणीच्या गजरा. पंढरीत आहे चौफेर नजरा, वेणीत माळतो रुक्मिणीच्या गजरा. क्षणिक क्षणात, क्षणिक क्षणात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठेवर दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा. विठ्ठल विठेवर दिसतो कसा, रुक्मिणीला पाहून हसतो कसा या पंढरपुरात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी म्हणते मनात.